नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे तुमचं स्वागत करतो. आज पंचवीस जुलै पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस आपले सर्वांचे लाडके लोकप्रिय गायक आणि संगीतकार आणि अन्य काही त्यांच्यात गुण होते, बहुआयामी असे व्यक्तिमत्व, सगळ्यांचे लाडके बाबूजी सुधीर फडके यांची एकशे सहावी जयंती परवाच आणखी म्हणजे चार दिवसांनी एकोणतीसला त्यांची तेविसावी पुण्यतिथी आहे. आज त्यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांच्यावर एक कविता लिहिली आहे. बाबूजींचं पूर्ण जीवनपट या कवितेत मांडायचा मी प्रयत्न केल्यामुळे कविता थोडी मोठी होणे स्वाभाविक होतं. बरं, ही कविता मी बाबूजींचे सुपुत्र गायक संगीतकार श्रीधरजी श्रीधर फडके यांना दाखवली. त्यांना ते खूप आवडली. मी त्यांना विनंती केली की बाबूजींचा एखाद्या गुणावर लिहायचं राहिलं असेल किंवा माझ्या कवितेत काही चुकलं असेल तर मला सांगा. त्यांनी अतिशय बारकाईने कविता वाचली आणि खूप कविता चांगली असल्याचं सांगितलं. बाबूजींना प्रत्यक्ष भेटण्याचं मला भाग्य लाभलं. एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवला बाबूजींनी वृत्तपत्रात दिलं होतं, आवाहन केलं होतं लोकांना की ते स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपट बनवत होते. तेव्हा लोकांनी म्हणजे लोकवर्गणीतून लोकांच्या निधीतून चित्रपट बनवलेला आहे. तर सावरकर हे असंख्य लोकांचं दैवत आहे, जसं माझंही आहे. तर आपण त्या चित्रपटासाठी थोडासा खारीचा वाटा तरी उचलला पाहिजे असं मला वाटलं. पण माझा स्वार्थ त्यात असा होता की जे काय मी थोडेफार पैसे देईन, मदत करेन, तर ती मला प्रत्यक्षात बाबूजींच्या हातात द्यायची होती. म्हणजे मला त्यांचंही दर्शन होईल, हे माझा स्वार्थ होता. मला त्यांना भेटायचं होतं. खूप आता इतकं सोपं नव्हतं. आता जसं आपण गुगल आहे, नेट आहे, तितकं ते सोपं नव्हतं त्या काळात, तीस पस्तीस वर्षापूर्वी. मी ते टेलिफोनचे जे पुस्तकं डिरेक्टर असायचे त्यातून तो नंबर मोठ्या मुश्किलीने शोधून काढला. कितीतरी फडके होते, मग एस एस फडके असं नाव मिळालं. तेव्हा मी अंदाज केला श्रीधर सुधीर फडके हेच असणार नाव, आणि तिथे फोन केला आणि मला आश्चर्याचा धक्का बसला. म्हणजे पहिला आम्ही जे उठसूट म्हणजे मी तुम्ही सर्वच सगळं आपण हॅलो म्हणतो, समोर मला फोन उचलल्यावर नमस्कार, मी पण नमस्कार म्हटलं. आणि मग मी मला कारण सांगितलं, तर ते बाबूजी नव्हते, घर घरातील अन्य सदस्य कोण होते. तर मला त्यांनी सांगितलं बाबूजी पुण्यात आहेत, तुम्ही एक एक दीड महिन्याने फोन करा, पुण्यात गेलेत. मग मला सतत तीन चार वेळा फोन केल्यानंतर प्रत्यक्षात बाबूजी फोनवर भेटले.
आणि त्यांनी मला, मी माझा उद्देश सांगितल्यानंतर तारीख दिली एक दिनांक. त्या दिनांकला मी सकाळी त्यांच्या घरी पोचलो स दहा साडेदहा वाजता. आणि त्यानंतर जे काय अनुभव आले, त्यांचे एकूणच वागण्याची पद्धत, इतकी नम्रता, तर मला खरोखरच इतकं आश्चर्य वाटलं. आणि म्हणजे माझी मला सुद्धा लाज वाटली की आपण किती कधी कधी असं मगरूत किंवा म्हणजे काहीच नसताना आपण किती स्वतःला म्हणजे कोण समजतो किंवा असं वाटतं. म्हणजे मी जाऊन बसलो तेव्हा श्रीधरजी होते, श्रीधरजींनी सांगितलं या म्हणून, ते गेले घरात बसलो आम्ही. बाबूजी येताना असे एक ते थोडासा पाय मला वाटतं उजवा किंचित ओढायचे, म्हणजे थोडं वृद्ध झाले तेव्हा, वृद्ध हात जोडतच नमस्कार करत आले. आणि पहिलं त्याने सांगितलं, तुम्ही इकडे बसाल का, म्हणजे आम्ही ह्या बाजूला बसलो होतो. तर म्हटलं चालेल, बसा बसा. तर बसलो. मग त्याने स्पष्टीकरण दिलं, म्हणजे इतकी छोटी गोष्ट ती किती विचार करत असेल माणसाच्या मनाचा. माफ करा, तुम्हाला इथून बसलं तर मी इकडे बसवलं. म्हटलं नाही चालेल. नाही चालेल नाही. ते म्हणाले माझ्या ह्या कानाने मला कमी ऐकू येतं, तुम्ही माझ्या ह्या अंगाला बसला असतात तर तुमचं बोलणं मला नीटसं कळलं नसतं, म्हणून मी ह्या कानाने चांगलं ऐकू शकतो, म्हणून तुम्हाला इकडे बसवलं. मला कमाल वाटली. म्हणजे इतकं स्पष्टीकरण देण्यात का मी मोठा माणूसच नाही होतो कोण, कशाच बाबतीत नाही. तर ते त्याने सांगितलं. आणि नंतर जवळजवळ मी दीड पावणे दोन तास बसलो होतो त्यांच्या घरी. त्यांनी मला पहिला प्रश्न केला की तुम्ही ह्या चित्रपटाला जी काय मदत करताय ती तुम्हाला का करावीशी वाटली? मग मी त्यांना माझ्या परीने उत्तर दिलं. मग मला म्हणाले तुम्ही सावरकरांचं चरि साहित्य काय वाचलेलं आहे? मी जी पुस्तकं वाचली होती ती प्रामाणिकपणे त्यांना सांगितली, ही पुस्तकं वाचलेली आहेत. आणि त्यानंतर मग बराच संवाद आमचा चालू होता. तेव्हा ते दोन तीन वेळा मला असे बोलले, ते मला कमाल वाटली. मला म्हणाले तुमच्यासारखे लोक समाजात आहे म्हणून समाज चाललाय. मी म्हटलं असं नका म्हणू बाबा, तुम्ही खरं तर तुम्ही धुरीण आहात समाजाचे, तुमच्याकडे बघून लोकांनी शिकलं पाहिजे. आणि अशा बऱ्याच गोष्टी झाल्यानंतर दीड तासानंतर जवळजवळ मी आणि माझी पत्नी आम्ही निघालो. तेव्हा ते म्हणाले तुम्ही थोडे उशिरा आला असतात तर आपली भेट होताना कठीण होतं, कारण ललिता म्हणजे त्यांची पत्नी शुश्रूषा रुग्णालयात दाखल केलेली आहे, तिला आज सोडतायत. म्हटलं अरे रे, मी तुमचा वेळ घेतला. नाही काय हरकत नाही, जवळ आहे, लगेच येऊ. म्हणजे ते शिवाजी पार्कला तेव्हा राहत होते. त्यांच्या भेटीवरचा एक लेख ते गेल्यानंतर मी प्रहार वृत्तपत्रात दिलेला होता, तो आता तुम्हाला दिसेल स्क्रीनवर. तोही मी श्रीधरजींना दाखवला. तेव्हा ते म्हणाले अतिशय सुंदर आणि बाबूजींच्या भक्तीने परिपूर्ण असा हा लेख आहे, असं ते म्हणाले होते. आता आपण कवितेकडे वळण्यापूर्वी बाबूजी ह्या कवितेमध्ये त्यांचे सगळे गुण येणारच आहेत, पण एक सांगितल्याशिवाय पुढे जाता येत नाही म्हणून गीत रामायण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सरस्वती पुत्र गदिमा आणि हे साक्षात गंधर्व बाबूजी यांची एक कोण कल्पना करू शकणार नाही इतकी सुंदर कलाकृती. बाबूजींची गाणी शेकडो आहेत, प्रत्येक गाणं प्रसिद्ध आहे, तशीच गदिमांची सुद्धा आहेत. पण रामायणाची गीत रामायणाची उंचीच वेगळी आहे. आणि हे फक्त मराठीत आहे म्हणून नाही, तर गीत रामायण भारतातल्या बारा तेरा भाषांमध्ये भाषांतरित झालेलं आहे. पण पण एकाही भाषेतल्या संगीतकाराने एक पूर्ण गाणंच नाही तर गाण्याचा एक कडवा किंवा मुखडा सुद्धा बाबूजींनी दिलेल्या चालीला बदलून आपली चाल लावायची कुणाचीच हिंमत झाली नाही. या एकाच गोष्टीवरून बाबूजींचं संगीत क्षेत्रातलं अधिकार, त्यांचा हक्क, त्यांची जागा, ते किती थोर होते संगीतात, संगीत क्षेत्रात, हे कळण्यास पुरेसं आहे. आता आपण कवितेकडे वळूया. कवितेचे शीर्षक आहे साक्षात गंधर्व बाबूजी. साक्षात गंधर्व बाबूजी. नाव जरी होते राम, सुधीर नावाने प्रसिद्ध. बाबूजींचं नाव राम होतं. नाव जरी होते राम, सुधीर नावाने प्रसिद्ध, नम्र साधे बाणेदार, प्रामाणिकपणा हे त्यांचे ब्रीद. नाव जरी होते राम, सुधीर नावाने प्रसिद्ध, नम्र साधे बाणेदार, प्रामाणिकपणा त्यांचे ब्रीद. थोर गायक संगीतकार अशी ओळख जगभर. थोर गायक संगीतकार अशी ओळख जगभर. दादरा हवेली दादरा नगर हवेली लढ्यातील क्रांतिकारक शिपाईशूर. दादरा नगर हवेली लढ्यातील क्रांतिकारक शिपाईशूर. लाभली गोड स्वरांची लाभली गोड स्वरांची ईश्वरी देणगी इष्ट. लाभली गोड स्वरांची ईश्वरी देणगी इष्ट. अवीट मधुर आवाज अन शब्दोच्चार स्पष्ट. कामाप्रती ऐशी निष्ठा, कामाप्रती ऐशी निष्ठा केल्या नाही तडजोडी. कामाप्रती ऐशी निष्ठा केल्या नाही तडजोडी. शेकडो गीतांना तयांच्या श्रोत्यांना लावली गोडी. शेकडो गीतांनी तयांच्या श्रोत्यांना लावली गोडी. जे जे सुखदुःख भोगतो, जे जे सुखदुःख भोगतो माणूस आपल्या जीवनी, जे जे सुखदुःख भोगतो माणूस आपल्या जीवनी, ते ते हरक्षणी ऐकावे बाबूजींच्या गाण्यातून. ते ते हरक्षणी ऐकावे बाबूजींच्या गाण्यातून. गीत रामायण एक चमत्कार. गीत रामायण एक चमत्कार, न भूतो न भविष्य ते घडणार. गीत रामायण एक चमत्कार, न भूतो न भविष्य ते घडणार. तितुकेच काम करते तरी ते, तितुकेच काम करते तरी ते निश्चितच झाले असते अमर.
मराठी गीत रामायण झाले सादर बारा भारतीय भाषेत. मराठी गीत रामायण झाले सादर बारा भारतीय भाषेत. परिणा केली एकाही गीताची चाल बदलण्याची कोणी हिंमत. वीर सावरकरांवर चित्रपट बनवण्याचा केला निर्धार. वीर सावरकरांवर चित्रपट बनवण्याचा केला निर्धार. आल्या अनंत अडचणी परी सोडिला नाही धीर, परी सोडिला नाही धीर. टीका होता चोबाजूनी जरा विचलित झाले नाही. टीका होता चोबाजूनी जरा विचलित झाले नाही. प्रतिज्ञाच केली चित्रपट पूर्ण करतो मी मरणार नाही. प्रतिज्ञाच केली चित्रपट पूर्ण करतो मी मरणार नाही. शेवटी निर्मिला चित्रपट, शेवटी निर्मिला चित्रपट असा अप्रतिम अद्भुत. शेवटी निर्मिला चित्रपट असा अप्रतिम अद्भुत. रसिक प्रेक्षक सावरकर प्रेमी सारे सारे झाले अचंबित. रसिक प्रेक्षक सावरकर प्रेमी सारे सारे झाले अचंबित. संगीतातले जादूगार ते, संगीतातले जादूगार ते मराठी जना वाटे गर्व. संगीतातले जादूगार ते मराठी जना वाटे गर्व. माणसांच्या दुनियेतले, माणसांच्या दुनियेतले ते तर साक्षात गंधर्व. माणसातल्या दुनियेतले ते तर साक्षात गंधर्व. ज्या ज्या क्षेत्रात टाकले पाऊल त्यांनी निश्चयाने, ज्या ज्या क्षेत्रात टाकले पाऊल त्यांनी निश्चयाने, पादाक्रांत केले शिखर अति अतिकठोर मेहनतीने. ज्या ज्या क्षेत्रात टाकले पाऊल त्यांनी निश्चयाने, पादाक्रांत केले शिखर अतिकठोर मेहनतीने. यश मिळवले सूर्यासारखे, यश मिळवले सूर्यासारखे तरी वागणे चंद्रापरी शीतल. यश मिळवले सूर्यासारखे तरी वागणे चंद्रापरी शीतल. उत्तुंग कीर्ती लाभून राहिले, उत्तुंग कीर्ती लाभून राहिले पाय जमिनीवर विनयशील. उत्तुंग कीर्ती लाभून राहिले पाय जमिनीवर विनयशील. प्रसंगी होती वज्रासम कठोर, प्रसंगी होती वज्रासम कठोर परी मेणाहून मऊ भोळे सांब. प्रसंगी होती वज्रासम कठोर परी मेणाहून मऊ भोळे सांब. प्रखर मराठी भाषाभिमानी, प्रखर मराठी भाषाभिमानी ढोंगी भ्रष्ट यांना ठेविले लांब. ढोंगी भ्रष्ट यांना ठेविले लांब. सत्शील धर्माभिमानी, सत्शील धर्माभिमानी निस्वार्थ समाजसेवक. सत्शील धर्माभिमानी निस्वार्थ समाजसेवक. प्रखर राष्ट्रभक्त सेवाभावी, प्रखर राष्ट्रभक्त सेवाभावी. स्वातंत्र्यवीरांचे सच्चे पाईक, स्वातंत्र्यवीरांचे सच्चे पाईक. मित्रांनो, त्यांच्या घरी एक मुलगा म्हणजे बाहेरच्या राज्यातला, ते संघाचे असल्यामुळे त्यांच्याकडे शिकायला होता.
अशी त्यांची अनेक कामं या कवितेत कदाचित टिपण्याची राहिली असतील, पण श्रीधरजींना ही कविता आवडलेली आहे. ही कविता तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. तुम्ही चॅनलला नवीन असाल किंवा कोणाचं राहिलं असेल सबस्क्राईब करा. आणि याचबरोबर ही व्यक्तिचित्रण आहे, तशी ह्या चॅनलवर आणखी काही थोर व्यक्तींची, विभूतींची व्यक्तिचित्रण कविता केलेल्या आहेत. त्यात पहिलं धोनी क्रिकेटर, नंतर सेहवाग, वीरेंद्र सेहवाग आणि मग आपला सगळ्यांचा लाडका क्रिकेटचा देव भारतरत्न सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकरचा म्हणजे आता येणार तो त्रेपन्नावा, पन्नासाव्या वाढदिवसाला मी एक कविता लिहिली होती आणि त्याला एक पत्र लिहिलं होतं, तीन पानांचं, अगदी हस्तलिखितात लिहिलं होतं आणि ते त्याला मी पाठवलं. त्याला ते अतिशय आवडली कविता आणि पत्र. एक ते दीड महिन्याने अचानक मला सचिनकडून पत्र आलं, पत्राची पोच मिळाली. हे मी खूप भाग्यवान समजतो की सचिनकडून मला पत्र लाभलं. तर ते पत्रसुद्धा आहे आणि कविताही सचिनची आहे. मग धोनीवर कविता केली, वीरेंद्र सेहवागवर कविता आहे चॅनलला, सचिनवर आहे. त्यानंतर सावित्रीबाई फुले, डॉक्टर विजयाताई वाड साहित्यिक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर दोन कविता आहेत, स्वातंत्र्यवीर सावरकरांवर दोन कविता आहेत. लता दिदी जेव्हा आपल्यातून गेल्या, निवर्तल्या, तेव्हा अगदी खूप मन खट्टू झालं आणि त्याच भरात ती कविता लिहिली गेली झटपट. ती कविता आहे डॉक्टर प्रकाश आमटे सर, थोर समाजसेवक, यांची पंच्याहत्तरी होती आत्ता एक वर्षभरापूर्वी. तेव्हा मी त्यांच्यावर एक कविता लिहिली होती, ती त्यांना दाखवली, त्यांना खूप आवडली, त्यांनी आशीर्वाद दिले, खूप छान कविता लिहिल्या म्हणाले, शुभेच्छा दिल्या. ती कविता आहे चॅनलवर. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंवर तीन ते चार कविता आहेत, शिवसेनेवर आहेत. तसेच दोन उपक्रम झाले होते, एक एक आषाढीला, एक कार्तिकीला, एक संतवंदना आणि संत दर्शन, ज्यात उपक्रमात सात सात संतांची माहिती आणि महती सांगितलेली आहे अभंगाद्वारे, संतांवरचे अभंग. त्यानंतर तुकडोजी महाराजांवर अभंग आहे, संत चांगदेव महाराजांवर आहे, संत मीराबाईंवर आहे, महर्षी नारदांवर आहे. तसंच वीरमाता जिजाबाई, जिजामाता आपल्या सर्वांच्या, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर देखील कविता आहेत. आणि ब्रह्मर्षी डॉक्टर वर्तक यांच्यावर देखील दोन तीन कविता आहेत. तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ह्या कविता जरूर ऐका. तुम्हाला आणखी कोणावर कविता ऐकायची असली तरी कळवा आणि काही चुकलं असेल तरी सांगा. आता परत भेटू एक नवीन कविता घेऊन. ही तीनशे एकोणसाठावी कविता होती आजची बाबाजींवरची. आता तीनशे साठावी कविता घेऊन आपण भेटू. धन्यवाद.